स्वच्छता व नियमित पाणी पुरवठ्यासाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक, मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा. वसमत शहरात स्वच्छता व नियमित पाणी पुरवठ्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश सुंकेवार यांना निवेदनाद्वारे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. वसमत शहरात मागील काही महिन्यांपासून स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. जागोजागी घाणीचे ढीग तयार झाल्याने रोगराई पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्याचबरोबर सध्या पावसाळ्याचे दिवस असून हिंदूंचा पवित्र श्रावण महिना सुरू होत आहे. त्यामुळे शहरातील मुख्य रस्ते ते गल्लीबोळीतील साफसफाई ठेवण्यासाठी कडक उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्याबरोबरच शहरातील प्रत्येक भागांमध्ये नियमित पाणी पुरवठा होईल याचे त्वरित नियोजन करावे. स्वच्छता व नियमित पाणी पुरवठा न झाल्यास नाईलाजास्तव नगर परिषद प्रशासनाविरोधात आंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनाद्वारे मुख्याधिकारी निलेश सुंकेवार यांना देण्यात आला आहे. निवेदनावर शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष सुनील काळे, माजी नगराध्यक्ष श्रीनिवास पोराजवार, शहर प्रमुख काशीनाथ भोसले, पदाधिकारी तान्हाजी कदम, संजय भोसले, दीपक हाळवे, धनंजय गोरे, आशिष पवार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ATV news, बातमी जनकल्याणाची.